हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात sansarika food चॅनल आणि आज आपण बघणार आहोत Kashmiri dum aloo. चला तर मग सुरू करूया. इथे मी छोटे छोटे बटाटे उकडून घेतले आहे. आता आपण ते तळून घेऊया. एका कढईमध्ये तेल गरम करून आपण बटाटे तळून घेऊया. आता आपण मसाला बनवून घेऊया. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे धणे, 1 चमचा जिरा, 2 चमचे बडीशेप, चवीनुसार लाल तिखट, इथे मी 1.5 चमचा लाल तिखट घेतला आहे, पाव चमचा हळद, 2 बेडगी मिरची, त्याने कलर छान येईल. सुंठ घेतली आहे मी, ती थोडीशी क्रश करून घेतली आहे, हिंग. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला मसाला रेडी झाला आहे. त्याच कढईमध्ये आता आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यात आपण टाकणार आहोत खडा मसाला. त्यामध्ये तेजपत्ता, लवंग, काळी मिरी, स्टारफूल आणि दालचिनी. हे छान परतून घेऊया. या भाजीला तेल थोडं जास्तच लागतं म्हणून इथे मी तेल थोडंसं जास्त घेतलं आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत 2 कांदे, ते मी पेस्ट करून घेतली आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत 2 टोमॅटोची पेस्ट. आता आपण हे छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. त्याआधी आपण एका बाउलमध्ये घेणार आहोत दही, 1 वाटी दही. त्यात आपण बनवलेला मसाला आपण टाकणार आहोत. हे दही आधी आपण फेटून घेऊया. त्यामध्ये टाकूया आपण बनवलेला मसाला. तो छान आपण मिक्स करून घेऊया. या प्रकारे जर तुम्ही मसाला बनवला तर भाजी खूप टेस्टी होते. आता आपण त्यात थोडंसं पाणी ॲड करूया. तुम्ही बघू शकता आपला कांदा आणि टोमॅटो छान परतून झाला आहे, छान तेल सुटलं आहे. आता आपण त्यामध्ये मसाला टाकून घेऊया.
आता आपण त्यात टाकूया क्रश केलेला लसूण आणि आलं. आलं मी इथं थोडंसंच घेतलं आहे आपण, कारण सुंठ मसाल्यामध्ये यूज केली होती. हे छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपला मसाला छान रेडी झाला आहे. आता आपण त्यात टाकूया आपण उकडून तळून घेतलेले बटाटे, तेही आपण मसाल्यामध्ये छान परतून घेणार आहोत. आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा. आता आपण त्यात टाकणार आहोत गरम पाणी. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तुम्ही बघू शकता आपली भाजी रेडी होत आहे. आता आपण त्यात टाकूया चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि फ्रेश क्रीम किंवा साय. हे छान मिक्स करून उकळी काढून घेऊया. आता आपण त्यात टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर. तुम्ही बघू शकता किती छान तेल वर आला आहे, म्हणजे आपली भाजी रेडी आहे. आता आपण ती सर्व करूया. नक्की घरी ट्राय करून बघा, खूपच टेस्टी लागते. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.